RP news मुंबईच्या मालाड पूर्व कुरार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आपण उभे आहोत. आपण पाहत आहोत की कुरार police station senior PI Shri Sanjeev Tawde यांच्या मार्गदर्शनामध्ये आज भारतरत्न लोहपुरुष जे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकात्मता दिवसाचं आयोजन केलं होतं. या एकात्मता दिवसाच्या आयोजनामध्ये अनेक समाजसेवक, लोकल पत्रकार आणि अनेक मान्यवर उपस्थित होत्या. अनेकतामध्ये एकता दाखवण्यासाठी हा एक अनंत एक खूप चांगला उपक्रम दाखवला. आपल्यासोबत पोलीस अधिकारी आहेत, जाणून घेऊया की त्यांच्याकडून ह्या पूर्ण विषयावर माहिती जाणून घेऊया. काय बोला साहेब, आज अनेकतामध्ये एकता कुरारमध्ये पहिल्यांदाच असा कार्यक्रम झाला, काय बोला?
नमस्कार, मी police inspector Nandkishor Kshirsagar, Kurar police station. आज रोजी माननीय भारतरत्न लोहपुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त कुरार पोलीस स्टेशन अंतर्गत सिनियर PI Shri Sanjeev Tawde साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सरकारतर्फे तसेच महाराष्ट्र शासनातर्फे Run for Unity हा राष्ट्रीय एकात्मता प्रोग्राम आयोजित केला होता. त्या प्रोग्रामसाठी आज रोजी कुरार पोलीस स्टेशनकडून सकाळी 7 वाजता रन फॉर युनिटीसाठी लोक प्रत्यक्ष सिनियर PI Sanjeev Tawde साहेब, त्यांच्या व्यतिरिक्त पोलीस निरीक्षक, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस स्टेशनचे अंमलदार स्टाफ असे जवळजवळ सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार, त्या व्यतिरिक्त लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी श्रीमती रीटादेवी मॅडम, ताज हुसेनजी किंवा लोकल पत्रकार किंवा स्थानिक स्पेशल पत्रकार जे आहेत तिवारीजी, राजेश पांडेजी, अशा अनेक लोकसेवक आणि लोकप्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे. त्या व्यतिरिक्त शाळेचे विद्यार्थी, होली क्रॉस ह्या शाळेचे विद्यार्थी व इतर शाळेचे स्टुडंट्स यांनी फ्लॅग होस्टिंग प्रत्यक्ष सहभाग घेऊन कुरार पोलीस स्टेशन पासून संस्कार कॉलेज, संस्कार कॉलेज पासून साई मंदिर, साई मंदिर पासून गावदेवीच्या मार्गे परत कुरार पोलीस स्टेशन असा एक रूट मार्च घेतला. Run for Unity या दृष्टिकोनातून आवश्यकता त्यांनी राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने घोषणाबाजी केली आणि त्या घोषणेतून एक कुरार पोलीस स्टेशनमध्ये एक एकतेचा संदेश, युनिटीचा संदेश गेलेला आहे की जेणेकरून पोलीस, जनता, लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये समन्वय राहील, समन्वयातून एकता, एकतेतून सुरक्षितता, अशा पद्धतीने कुरार पोलीस स्टेशन आणि कुरार जनता यांच्याकडून मुंबई आणि मुंबईतून संपूर्ण महाराष्ट्र व देशात हा एक युनिटीचा व राष्ट्रीय प्रोग्रामचा एक योग्य संदेश जाण्याचा आपण यथाशक्ती प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्यासारखे जे लोकप्रतिनिधी आणि प्रत्यक्ष राजेश पांडेजी, ताज हुसेनजी किंवा इतर जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी जे सहकार्य केलेलं आहे, अनमोल सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल कुरार पोलीस स्टेशनकडून आभार व्यक्त करीत आहोत. आणि असेच देशाच्या प्रोग्राममध्ये आपलं सहकार्य लाभो व देशाचं अखंडता, एकात्मता जपली जावी आणि देशाचं संपूर्ण जगात नाव रोशन व्हावं याकरिता मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
तर आपण पाहिलं कशा प्रकारे कुरारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव तावडे आणि कुरारचे डॅशिंग ऑफिसर श्रीसागर साहेबांनी या कुरारला आपलंसं बनवून घेतलंय. या कुरारमध्ये या असे अधिकारी आल्यानंतर कुरारमध्ये शांतता व सुव्यवस्था तर लोकांच्या मनात साधलीच आहे, पण लोकांमध्ये आणि पोलिसांमध्ये पोलीस मित्रताची भावना देखील जापली आहे. अशा कार्यक्रमामुळे समाजामध्ये एकता आणि जी शांतता आहे ती सुव्यवस्था राखते, पोलिसांचं काम कमी होतं.
शुभ अवसर पे ये बड़ा कार्यक्रम है, तो क्या है इसका पूरी जानकारी।
भारत के फौलादी पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल जी का आज जन्म दिवस है। इस जन्म दिवस के अवसर पर भारत सरकार, हम सभी भारतीय नागरिक राष्ट्रीय एकता दिवस दिन मनाते हैं। इस अवसर पर भारत सरकार ने Run for Unity का आयोजन किया है। कुरार पुलिस स्टेशन ने भी Run for Unity का आयोजन किया है। इस Run for Unity में होली मदर्स के बच्चे, स्कूल के बच्चे, कुरार के रहवासी, पुलिस अधिकारी कुरार पुलिस स्टेशन के एवं अमलदार भी शामिल हो रहे हैं। हम सभी नागरिकों को भी आह्वान करते हैं कि आप भी Run for Unity में शामिल हो जाएं और भारत की एकता और अखंडता हम कायम रखे, बनाए रखे। हम यही नारा देंगे, एक है तो एक है, एक है तो एक है तो जय हिंद।
या पूर्ण कार्यक्रमाचा आयोजक आणि पूर्ण विस्तार माहिती प्रसारक पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, काय बोलाल, आजचा कार्यक्रम कसा झाला, काय बोलाल या कार्यक्रमात?
आजचा कार्यक्रम जो उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. आज राष्ट्रीय एकात्मता दिवस, माननीय लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलजी यांची 150वी जयंती आज आपण साजरी करतो आहोत. केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने त्याबद्दल Run for Unity म्हणजे एकात्मतेसाठी आपली एक धाव म्हणून हा कार्यक्रम सर्व पोलीस स्टेशन स्तरावरती साजरा करण्यासाठी आदेश दिले होते. त्या पद्धतीने आम्ही आज त्याचं नियोजन केलं होतं. सदर कार्यक्रमामध्ये कुरार पोलीस ठाण्यामधील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच कुरारमधील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन सदरचा कार्यक्रम एकदम उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. आणि सदर कार्यक्रम Run for Unityच्या यानंतर एक शपथविधीचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला. सर्व कुरार पोलीस ठाणे हद्दीतील सर्व लोकप्रतिनिधी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी होते, स्कूलचे विद्यार्थी आणि त्यांचे स्टाफ होते आणि पत्रकार मित्र सर्व या सर्वांचं मी या सर्वांनी एकत्रित आणि एवढ्या सकाळी लवकर उपस्थिती आवर्जून दिल्यामुळे मी सर्वांचे आभारी आहे.
तर अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा RP news live Mumbai. धन्यवाद.